GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांचे सामाजिक कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन RPIचे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ सरवदे यांनी व्यक्त केलं.
GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांचा GM मित्रपरिवारातर्फे गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. रूपाभवानी मंदिरजवळील उद्यानामध्ये हा सत्कार समारंभ पार पडला. मनोगत व्यक्त करताना रिपाईचे प्रदेश सरचिटणीस तथा महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी बाळासाहेब वाघमारे यांच्या कार्यशैलीची, कार्यकर्तृत्वाची प्रशंसा केली. आजच्या तरुणांसाठी, संस्थांसाठी प्रेरणादायी असं त्यांचं सामाजिक कार्य आहे, असंही ते म्हणाले.
म्हणून आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला जे म्हटलं जातं बुधवार पेठ, थोरला राजवाडा, मिलिंदनगरला, त्याचं कारण एवढंच आहे की बाबासाहेबांच्या विचारधारेवर काम करत असताना अनेक पक्ष असतील, अनेक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, अनेक ग्रुप असतील, परंतु सर्वांचं ध्येय हे बाबासाहेबांची विचारधारा जोपासणं, त्या अनुषंगाने काम करणं, याच्यामध्ये समाधान मिळतं, लोकांची सेवा करणं, लोकांच्या अडीअडचणी सोडवणं आणि या सगळ्या माध्यमातून बाळासाहेब वाघमारे यांनी हे काम आपल्याला या ठिकाणी गेल्या 17-18 वर्षामध्ये केल्याचं दिसत आहे आणि म्हणून त्यांना हा सन्मान मिळतोय. या सन्मानाबद्दल परत एकदा त्यांचं अभिनंदन करतोय.
DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ कसबे यांनीही आपले विचार मांडले. सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं त्यांनी स्वीकारलेलं व्रत निश्चितच कौतुकास्पद आहे, असंही त्यांनी सांगितलं.
सोलापूर शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोक एकत्रित करून GM मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची स्थापना केली आणि स्थापनेच्या माध्यमातून जे काही अडीअडचणी असतील, जे काही समाजातील गरजा असतील किंवा इतर समाजाची गरजा असतील, ह्या GM मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने त्याने पूर्णपणे सोलापूरमध्ये अतिशय चांगलं असं सामाजिक कार्य केल्याबद्दल नाशिक या ठिकाणी त्यांचे सत्कार झाला, गुलबर्गा या ठिकाणी त्यांचा पुरस्कार देऊन सत्कार झाला, पंढरपूर या ठिकाणी सत्कार झाला. असे आमचे बंधू व सोलापुरी शहरात ज्यांचं नाव आवर्जून सर्व जाती धर्मामध्ये प्रेमाने घेतलं असं असे बाळासाहेब वाघमारे यांना मी DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. यांची अशीच वाटचाल चांगली राहू दे आणि समाजाच्या हितासाठी त्यांना पुढील भविष्यात काम करावं, मी त्यांना विनंती करतो. जय भीम.
या सत्कार समारंभास DCP Madhukar Gaikwad, Jodbhavi ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत केडगे, BR news चॅनलचे मालक तथा मुख्य संपादक मनीष केत, पाणीवेस तालीमचे प्रमुख चंद्रकांत वानकर, ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे तसंच सुबोध वाघमारे, गिरीश देवरमनी, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संतोष पवार, सकल मराठाचे समन्वयक माऊली पवार, केडी कांबळे, मिलिंद प्रक्षाळे, शांतिकुमार नागटिळक, जगदीश तुळजापूरकर, पंकज काटे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी संयोजन समितीचे अध्यक्ष यशपाल कांबळे, पप्पू गायकवाड, अश्विन सोनवणे, दत्ता शिंदे, अश्विन बनसोडे, सुकुमार बनसोडे, रिया शेख, यशपाल वाघमारे, आप्पासाहेब बावले, मुकेश सोनवणे, अमोल सावंत, आप्पा गायकवाड, अझहर शेख आदींनी परिश्रम घेतले. GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांना 2018 आणि 19मध्ये विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. कर्नाटक राज्याच्या यस फॉर सोशल असोसिएशनतर्फे राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रत्न पुरस्कार तसंच महात्मा फुले समता पुरस्कार, नाशिक येथील शिक्षक संघटनेतर्फे विशेष समाजभूषण आदी विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. या निमित्तानं GM मित्रपरिवारातर्फे बाळासाहेब वाघमारे यांच्या गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.